२८ जुलै २०२५ रोजी शिरूर तालुक्यातील कारेगाव येथील परिसरातील बाभुळसर शिवारात एक दुःखद घटना घडली. शेततळ्यावर पोहण्यासाठी गेलेल्या चार मुलांपैकी दोन मुलं पाण्यात बुडल्याची दुर्घटना घडली. अनमोल पवार वयवर्ष १३ आणि कृष्णा राखे वयवर्ष ८ या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र त्या धावत्या क्षणी कारेगावचे दोन तरुण ऋषिकेश नवले आणि सलमान शेख यांनी विलक्षण धैर्य दाखवत दोघा मुलांना पाण्यातून बाहेर काढलं. त्यांनी कोणतीही भीती न बाळगता स्वतःचा जीव धोक्यात घालून केलेल्या तातडीच्या कृतीमुळे उर्वरित दोन मुलांचे प्राण वाचले. या घटनेमुळे एकीकडे गावात दुःखाचं सावट पसरलं असलं तरी ऋषिकेश आणि सलमानने दाखवलेलं शौर्य, माणुसकी आणि समयभान यामुळे संपूर्ण गावाचे शिर अभिमानाने उंचावले. गावकऱ्यांनी या तरुणांचं मनपूर्वक कौतुक केलं असून प्रशासनाकडूनही त्यांच्या कार्याची दखल घेण्याची मागणी होत आहे. ही केवळ मदत नव्हती, तर ही एक शौर्यगाथा होती, माणुसकीची आणि धैर्याची. कारेगाव ग्रामस्थांकडून ऋषिकेश नवले, सलमान शेख व त्यांच्या मदतीला असलेल्या साथीदारांचे कारेगाव ग्रामस्थ व पंचक्रोशीतून आदराच्या भावना व्यक्त होत आहेत.